Back to my channel. मी आहे श्रुतिका आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो स सगळ्यात पहिला आज आहे नागपंचमी आणि सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा पण फास्ट आहे. नागपंचमीचा उपवास असं बोलतात की भावांसाठी असतो. सो एक उपवास मी माझ्या भावांसाठी पकडलेला आहे. तू काय हूं करतोस? तुझ्यासाठी वटपौर्णिमेचा करते ना,
मी कुठे काय बोललो तुला?
तर हम्म करतोय हम्म.
हं, तर मी कुठे काय तुला?
सो आज माझा फास्ट आहे. सो स्टेट येऊन बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतंय. मंदिरात जायचं आहे, बघूया आता कोणत्या मंदिरात जायला भेटतंय.
भावाने किती तुझ्यासाठी उपवास धरले रो? कधी धरले सांग?
नको धरून दे, असा कुठला उपवास नाही बहिणीसाठी उपवास पकडायचा.
हा, भावासाठी उपवास. हा, समजलीस ना?
असू दे, मी पकडते.
हम्म.
आज भाकरी आणि काय बनवलंस?
भाकरी आणि भेंडी बनवायची आहे. भेंडी अजून झाली नाहीये.
उपवास स्पेशल.
उपवास स्पेशल. मोजून मोजून चार भाकऱ्या बनवते मी आता.
पहिली पहिली कशी भाकरी बनवायचीस आणि आता कशी बनवतेस?
पहिला पहिला माझा हा इम्प्रुव्हमेंट हे हा पूर्ण भरलेला असायचा माझा पूर्ण पिठाने.
इम्प्रूव्हमेंट झाली आहे. पण भाकरी पण जरा बरं आहे ना, पहिले जाड बीड काय काय बनवायची.
<laughs> फरक पडला ना, practice
Practice make man perfect.
Perfect. अरे पण ती प्लॅस्टिकची ताटं होती ना डीमार्ट मधली, त्या लोकांनी सगळी वरती टाकले, त्याच्यामध्ये पटापट भाकरी वाळायच्या. आणि स्टीलमध्ये थोडं, हा स्टीलमध्ये थोडंसं असं हे होतं ना, चिटकते भाकरी.
ते सरकायचं ना. हम्म. मी मी पण एकदा ट्राय केली, तशी बरी झालेली, पण सारखं बनवायला तर मला रोज बनवावं लागेल, म्हणून मी नाही करत.
मम्मीला सांगू, मम्मीला सांग हा व्हिडिओ बघायला.
ती नाही ती तरी पण देणार आहे. पसारा कोण आवरत बसणार आहे? बस काय.
अशी खूप सारी भांडी पडलेली आहेत घासायला. फारच उशीर झालेला, ऑलमोस्ट नऊ वाजलेले, त्याच्यामुळे आल्यावरती सरळ जेवणाला टार्गेट केलेलं आणि मग ही जेवणाची भांडी घासायची राहिली आहे, आणि त्याच्यामुळे एवढा सगळा पसारा पडला आहे. पण जेवण झाल्याच्या नंतर भांडी घासल्यावरती खूप बरं पडतं एक ते एवढा पसारा नाही राहत भांड्यांचा आणि जेवल्यावरती एवढी भांडी घासायचं प्रेशर नाही राहत. पर क्या कर सकते, अब टाइम नहीं मिला तो. सो मी एक शॉर्ट छोट काय यार बोलते, एक रील बनवली आहे. तर त्याच्यामध्ये मी पाणी पियलेली आणि ते ते पाणी असं इकडे पडलेलं. तर माझ्या नवऱ्याने ती रील आता बघितली, त्याला वेळ मिळाला असेल तर त्याने आता बघितली. तर मला त्याने फोन केला कशासाठी, तर त्या रीलमध्ये जे तिथे काय पडलं आहे तुझ्या टी शर्टच्या इथे तू ती रील बनवताना, तर म्हटलं पाणी पडलेलं. तर मग तो मला ओरडत होता की तुला ते पाणी सुकेपर्यंत पण धीर नाही का. आमची माणसं पण लेट येतात, मंथ एंड मंथ एंड बोलू, त्याच्यामुळे आम्हाला फारच उशीर होतोय जेवणाला.
थोडे दिवस.
थोडे दिवस काय, दोन दिवस ना, मंथ एंड एकतीस तारखेपर्यंतच असतो.
मग आजची तारीख काय आहे?
मग आज एकोणतीस तारीख आहे, मग दोनच दिवस.
मग उद्या तीस.
सो जसं मी बोलते की समीरची मला खूप जेवणात मदत होते आणि समीर नसला की मग सगळं असं गणित चुकतं आमचं आणि सगळी कामं पेंडिंग राहतात. आता ऑलमोस्ट अकरा वाजलेत तरी आमची अजून भांडी वगैरे बाकी आहेत. आणि असा मोठ्याने मोठ्याने जो बातम्यांचा आवाज येतोय ते आमच्या समीर शेटची कामगिरी आहे. त्याला आता रोज बातम्या ऐकायला लागतात. सो कधीतरी आपल्याला ना कोणाचा तरी इतका राग येत असतो ना, आणि त्या रागात आपण काय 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 करू त्याचा काय पत्ता नसतो. पण तरी मी माझ्या रागावरती कंट्रोल करते आणि तेच विचार करते की दुस ज्या व्यक्ती जी व्यक्ती आपल्याला पटतच नाही आहे त्याचा एवढा राग करण्यापेक्षा, म्हणजे आपली एवढी एनर्जी त्या चुकीच्या व्यक्तीच्या मागे घालण्यापेक्षा, कारण की राग येतोय म्हणजे आपण पूर्ण तेच विचार करत राहतो, अरे असं झालं तसं झालं, तर मग तो आपला वेळ त्या चुकीच्या व्यक्तीसाठी किंवा कोणाचा राग करण्यात घालवण्यापेक्षा आपल्या स्वतःसाठी घालवलेला चांगला. मदत करायची असते जरा. काय काय केलं मदत? हा, ही मोठीच मदत केला जेवायची. एवढी कशाला मदत करायची?
नाही बनत.
हा,
सायकलला डिपेंडिंग नाही बनवायची, स्वावलंबी बनवायची.
ओ my God, काय पण हा.
दुसऱ्यावर अवलंबून राहायची सवय नाही लावायची.
बघा माझा व्हिडिओ चालू आहे.
ठीक आहे.
ठीक आहे ना?
ते काय रोज मध्ये भांडी घासायला व्हिडिओ असतात.
ठीक आहे ना? भांडी घासताना बघा मग रोज मला
कशाला?
बघा. ज्या लोकांना वाटतं ना मी काम नाही करत त्यांनी व्हिडिओ बघा, समजलं?
व्हिडिओ मध्ये कांदा कांदा फक्त कांदा टाकून
मी तर काय सकाळी चहा नाही पिली, ग्लास कसं काय?
आता मी घेतलेला.
बारीक चिरायला पाहिजे होतं.
मग गाडीला किती खर्च आला?
गाडीला आला नऊशे रुपयाचा फटका.
काय काय बदलला?
त्याची हाऊसिंग क्लचची, त्याच्या आतले बेरिंग, त्याला मागून असं ते
मग त्याला बोलायचं ना आता तूच दे.
मला भुगा झालेला त्यांचा घासून घासून.
हा ना,
बघ बघ ना, तुम्हाला पाठवले पुढे जाऊन पार्ट भेटत नाही, दोन तीन पार्ट फिरून आलो तो. नऊ वाजता दुकान बंद करतो तो, आज झाला साडे
बरं झालं आली, नाही तर खिचडी भातच खायला झाला असता.
हम्म. मला ते क्लच प्लेटचा काय छोटे छोटे पार्ट लगेच भेटत नाही दोन दोन तास. मला तर वाटत गाडी बिडी ठेवून यायला लागेल मला.
क्लच क्लच प्लेटचा प्रॉब्लेम बोललात मेरा तर झाला, दोन चार हजाराचा फटका पडतोय वाटतं.
पडतो फटका क्लच प्लेट. रविवारी तेराशे रुपये खर्च केले, आता हजार.
मग
आमच्याला पण करायचं.
आमची पण गाडीची सर्व्हिसिंग करायची आहे.
दोन दोन बुलेटच्या आतला कशी घुसते गाडी. ते पार्ट ठेवले तर माहिती पडलं तर काय प्रॉब्लेम होती. थरथर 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 वाढून गाडी वाढवून लागली.
मला
पण टीचरनी बोलली आहे का बलूनवाला मॅन काढायचा आहे?
नाही, तीन तीन ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये मी बनवून.
अच्छा, म्हणजे बलूनवाला मॅन पण ऑप्शन आहे ना.
सर्वात सोपं ड्रॉइंग हेच आहे.
केक पार्टीचं पण तसंच आहे ना.
नको पण.
केक.
ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा.